तर मावशी आज काय बनवलंयस?
नारळी भात,
नारळी भात. हे बघा, डाळ भात नारळी भात.
डाळ भात, नारळी भात.
बस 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 बस, अगं बस ग बस.
घे ग घे, आवडीने बघ. साखर टाकून नाही, गुळ टाकून बनवलाय.
काय टाकून बनवलंयस?
गुळ गुळ
गुळ टाकून. सबुरी उपासना करते. काका उपासना करताय. माझी उपासना नुकताच झाली. आज बैठक होती तर सकाळी बैठकीला जाऊन आली, डायरेक्ट मावशीकडे उपासना केली आणि उपासना केल्यावर तिने लगेच मला नारळी भात दिलेला आहे.
नारळी भात नैवेद्य दाखवला ना,
आता हा मी पटकन खाऊन घेते. झाला ना नैवेद्य दाखवून?
नैवेद्य दाखवून झाला.
ओके, तर आता हा मी खाऊन घेते पहिला पटकन असा आणि मग नंतर जाणार मी रक्षाबंधन करायला भावाच्या घरी. आता मी निघालेली आहे माझ्या भावाकडे जायला, विशालकडे. तर सगळ्यात अगोदर त्याला भेटणार आहे आणि अगोदर जाऊन मिठाई घेते. मिठाई घ्यायची बाकी आहे. राखी मी कालच घेतली. नॉर्मली मी ऑनलाईन मागवते, पण यावेळेस थोडंसं धावपळीमध्ये राहून गेला. मग मी काल घेतली विकत जाऊन. म्हटलं आता जाऊन पहिले त्याला रक्षाबंधन करून घेते. तरी तुम्हाला बोलला, तुला घाई असेल तर मी येतो, काही टेन्शन नको घेऊस, तू नाही आलीस तरी चालेल, मी येतो तिकडे. मी नाही, आज हम ही आएगा, आज बहन ही जाएगी.
आज बहनी जाए.
म्हणून मग म्हटलं भावाला का चल मी येते घरी असं. मग आता मी जाते भावाकडे माझ्या बहिणीच्या सोबत. सगळ्यांची मिठाईची शॉपिंग चालू आहे, रक्षाबंधन आहे ना त्यासाठी. तर मी पण आता आलेली आहे सगळ्यांसाठी मिठाई घेण्यासाठी. आमच्या बोईसरला पण आहे जनता, तर जनतामध्ये ते तुम्ही नेहमीच बघा, आम्ही जनतामधली मिठाई घेऊन जातो. जनतामधली सबुरी आहे सोबत. दोन्ही बहिणींनी वाईट वाईट घातलेले आहेत आज कपडे, दोघींनी पण मस्त.
मी आता तेच बोलत होती त्याला की हा किती
विशाल कसा आहेस?
एकदम छान.
मोठा झाला मग, एकदम शांतता झाली एकदम.
एकदम असं कीप क्वाईट झालेत सगळेजण.
मग अशी बडबड चालू होती आणि हा.
यांच्याकडे ना यांची सासू आहेत ना, ते म्हणतात की बहिणीच्या पण पाया पडायचे असतात त्या दिवशी.
ए, आता थांब थांब बस आता.
म्हणजे माझ्याकडे आपल्याकडे तर मी पहिल्यापासून ठरवत होतो की मोठी असेल तो छोटी असेल त्याच्याकडे.
हा हा
तर आम्ही जेव्हा पण जातो ना, दादा आणि
ते बहिणीचा मान म्हणून त्या दिवशी पडायचं.
हा हा.
मी जेव्हा पण जातो ना, पहिलं पाया पडतो.
काय झालं बाबू?
For you. ठेवू भांडी भांडी ठेव.
ओ गिफ्ट गिफ्ट.
बरोबर, जसं यूज होईल ना बहिणीला अगदी तसं दिलंय.
तिला बघून शांत झाले.
खूपच जास्त शांत दिसते, पण एवढी शांत नाही आहे.
हो.
हा सगळ्यांचाच अगदी गोड गैरसमज आहे.
राखीमध्ये
काकी विशालची मम्मी बरं का, विशाल आणि विघ्नेश दादाच्या आई, असं आमच्या सावंत काकी असं आम्ही बोलायचो तेव्हा, सावंत काकींकडे चालली असं.
हां.
ए माझ्या मोठ्या भावाची मिठाई, हा
ये सो
विघ्नेश दादाची मिठाई आणि राखी. यावेळेस विघ्नेश दादा नाही आहे, तो हल्ली मुंबईला जातो जॉबला, तर त्याला सकाळी वलसाडने जावं लागतं. म्हणजे आमच्याकडे वलसाड ट्रेन आहे, एक्सप्रेस आहे, त्याने जावं लागतं. ती सकाळी 6:30 वाजता ट्रेन असते. तर तो बोलतो एवढ्या सकाळी सकाळी कशी येणार, त्यापेक्षा यावर्षी हवं तर आपण 2-3 दिवसात तू आलीस का मग करूया रक्षाबंधन, नाहीतर म्हणजे राखी ठेवून दे, मी बांधून घेईन. म्हटलं ठीक आहे चालेल, आता काय करणार आहे ना कामामुळे.
दे त्याची राखी घे ना.
हा घे राखी दिली मी स्मिताकडे.
हो.
आणि विघ्नेश दादाची मोठी छोटी मुलगी आणि तो सगळ्यात छोटा बारका.
अच्छा.
स्पर्श ये समोर.
ही सगळ्यांची सगळ्यात मोठी ताई आणि ही डिट्टो कॉपी ओवीची. हा हा तशीच होती, अशी नुसती गुबली गुबली नाही
हां?
गुबली
का, बापरे कसले लाड असायचे. आणि तिला काका ना आमच्या म्हणजे आमचे सावंत काका घेऊन अख्खं म्हणजे धनाईनगर अख्खं फिरवत असायचे कंटिन्यू. तिला किती लाड केले तिचे, भरपूर लाड असायचे तिचे.
भरपूर लाड, पहिली मुलगी ना
पहिली मुलगी. येस, तुझं नाव सांग सगळ्यांना.
सानवी विघ्नेश सावंत.
सानवी.
सानवी.
आणि त्याच्यानंतर ही सेकंड विघ्नेश दादाची मुलगी.
ओके.
सांग तुझं बेटा.
स्वरा विघ्नेश सावंत.
आणि हा थर्ड विघ्नेश दादा. बाबू नाव सांग तुझं.
स्पर्श विघ्नेश सावंत.
स्पर्श.
स्पर्श. सर्व स्पर्श.
सानवी, स्वरा आणि स्पर्श हे विघ्नेश दादांची मुलं आणि
सोहम विशाल सावंत.
सोहम आणि वैष्णवी हे विशालची मुलं, दोघं जण.
वैष्णवी. भावंडांचं रक्षाबंधन बाकी आहे वाटतं ना?
पहिले ही दोघं जणच होती, नंतर मग एक एक.
हां.
अच्छा, यांची बाकी आहेत ना अजून. सोहमची झाली, सोहमच्या हातात मी भरपूर राख्या बघितल्या तर शाळेतल्या बहिणी म्हटलं अरे वा खूपच लवकर रक्षाबंधन.
स्कूलच्या बहिणी.
बघू दे बहिणी किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बहिणी आहेत त्याच्या शाळेमध्ये.
जास्तच आहेत भरपूर. 2, 10
10 बहिणी आहेत शाळेमध्ये. मैत्रीण आहे का नाही? सगळ्या बहिणी आहेत.
कालच नाराज झाला, त्याला कुणीतरी चिडवलं की तुझ्या एवढ्या बहिणी आहेत तर कसं चालेल.
आहेत आहेत.
तर त्याला तो बोलतो मला असं बोल.
आणि जेवणात काय काय आहे ते सांगते या. ॲक्च्युली भावाला असं वाटलं होतं की नॉनव्हेजचा बेत करावा, पण मी त्याला सांगितलं नाही, श्रावण चालू आहे भावा, श्रावण झाल्यानंतर आपण बेत करूया. डाळ आहे, मटर पनीर, बटाट्याची सुकी भाजी, पुरी, पापड, राईस आणि श्रीखंड.
थोडा बसू दे बाबाला, तिला बसू दे.
ॲक्च्युली माझं कधी जेवणाचं होतच नाही ना घरी आली का, मी घाईमध्येच येते ना, घाईच असते.
तू हमेशा घाईत असतेस.
हां, यावेळेस त्याने कालच मला सांगितलं की जेवून जा असं. चला काकी टाटा, चला बाय बाय.
बाय बाय.
तू येतोयस ना खाली? काय रे, चल ना, येतोयस ना तू खाली?
गेला आतमध्ये.
गेला तो, एवढा लाजतोय ना, त्याला बघायलाच नको काही. आता लवकरच एक भेटायचा बेत केला पाहिजे रे भावंडांसोबत.
नक्की एक दिवशी करूया.
हा अरे हा, लास्ट इयर पण तू असंच बोललेलास, पण नंतर मग तुम्ही सगळे बिझी झाले त्याच्यामुळे.
तू बाहेर असतेस ना, मग काय करू?
नाही ठीक आहे ना, बाहेर असतं तर काय झालं, आता एक दिवस भावंडांसाठी वेळ काढला पाहिजे ना, है ना.
तू सांग फक्त, आपण त्या दिवशी काढूया मस्तपैकी, आपण भावंडांची पार्टी करू.
म्हणजे विघ्नेश दादा वगैरे आपण सगळेजण मस्त भेटूया. विघ्नेश दादा तुला मिस करतोय हा.
<laughs>
पुढच्या वेळेस आपण सगळ्यांनी पार्टी करायची भेटून एकदा सगळ्यांनी, फुल फॅमिली आणि फॅमिली हा, फुल फॅमिली.
नक्की नक्की.
चला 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 चला, बाकीची भावंड वाट बघतायत, चला.
Bye bye.
हे आहे भोपालभाई आणि हा आहे सुमेध. यांचा कपड्यांचं शॉप आहे ओसवालमध्ये, लेडीज अंडर गार्मेंट्स, गार्मेंट्स सगळा. आणि सुमेध एका दुसऱ्या दुकानामध्ये कामाला आहे, त्यांच्या नातेवाईकांकडेच. जेंट्सचे कपडे मिळतात तिकडे सगळे, बॉईज.
मैचिंग दोनों का सेम ठीक पहना, दोनों की मैचिंग ठीक पहना, सब आप दोनों।
हाँ हाँ देखो ना,
हाँ.
ये छोटी बहन ना बहुत परेशान करती है. अभी जाने दो, क्या अभी आज का दिन उसका है तो माफ करते काय,
अरे क्या
सही बात.
बरोबर की नाही?
बरोबर.
सुखी डोकं टेक, डोकं टेक.
बाबा. बरोबर है, बरोबर बरोबर बोला, बरोबर बोला,
आपटून आपटून काढलं.
माझं बाबू.
बरोबर बोला.
हे घे रक्षाबंधन गिफ्ट.
खरंच आहे.
खरंच आहे याच्यामध्ये.
रक्षाबंधन गिफ्ट मिल गया.
मैंने गिफ्ट लाया ना, बहुत अच्छा साड़ी है, 100 टका पसंद आएगा आपको.
कितना प्यारा है, बहुत प्यारा साडी आहे, किती सुंदर आहे आणि कलर किती छान आहे याचा.
मस्त मस्त आहे. अरे वा, वा. ते हे असतं ना मोतीचं.
बिंदी पण दिली आहे त्याच्यामध्ये, शगुन टाईप मध्ये. आणि केवढी सुंदर आहे साडी, वाव, बहुत प्यारी आहे साडी.
कलर मस्त आहे, छान आहे.
आप गोरे और बढ़िया लगेगा आपको,
कलर सच में बहुत अच्छा है.
कलर किती छान आहे, कलर बहुत अच्छा है इसका, कलर बहुत प्यारा है, बहुत
पसंद आया ना?
एक नंबर.
प्यारा. आणि आता मी निघते सबुरी, टाटा बाय बाय, जय सद्गुरू.
Bye bye.
टाटा जय सद्गुरू, टाटा बाय.
टाटा बाय बाय. जय सद्गुरू.
पकड सबुरी.
सांभाळून जा, सांभाळून जा आणि सांभाळून ये.
हो हो.
हाय फॅमिली, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
माडे
आणि आज घर भरलेलं आहे बघा, ही बघा कुठे चढून बसले.
बघ ना.
ही बाबांना तुला बांधणार.
आणि श्वेता आलेली आहे. हाय
हाय.
ही राखी मी बाबांना बांधणार.
ओवी, हाय.
ही बघ माझीच मोठी आहे बघ, माझी लांबी आहे,
काय तुमचं भांडणं चालल्यात? कोणाची राखी मोठी?
मी बाबांना बांधणार.
माझी मोठी आहे, माझी मॅचिंग आहे, मॅचिंग ही बघ.
ओके.
माझी मोठी आहे, पण माझी जास्त मोठी आहे,
पण माझी मॅचिंग पण आहे, पण माझी मॅचिंग आहे,
वोटिंग वोटिंग हो जाए वोटिंग.
पण माझी कलरफुल आहे.
पण माझी मॅचिंग आहे,
ए ए ए
माझी कलरफुल
माझी रेड आहे, red
voting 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 voting.
Voting voting.
red red
हा नवलेश,
हा
माझी yellow आणि रेड आहे.
red red, माझी रेड रेड आहे.
हा, तुला कोणाची आवडली?
ओवीच आहे नाही तर रडेल मला.
ओ मी तर रडेल. आई तुला कोणाची आवडली? प्रतीक, दोघींपैकी कोणाची मोठी?
आम्ही का
ओवी. सुनील तुला?
तू तू सपोर्ट हो जाऊ.
ओवी.
पण हाताला कोण बांधणार आहे? मीच बांधणार आहे बाबांना.
मी बांधणार.
पहिली राखी माझीच.
पहिली माझी, पहिली माझी.
अरे बस बस बस.
बाबू मस्करी कर.
हे दाखव दाखव प्रथा कशी दिसते बघू जॅकेट घालून. प्रतीक दाखव ना एक मिनिट. हा सुनील उभा कर.
दादा तिथे बघ, दादा तिथे बघ,
प्रथा
भारी दिसतंय का
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
प्रथा?
बाबा कुठे? बाबाला मार, बाबाला मार.
बाबू तोंड कर, तोंड कर.
ओवी काय म्हणतेस?
मी तोच घातला जो मी स्वतः दिला घातलेला.
एक्सायटेड आहे तुझ्या उद्यासाठी? एक्सायटेड? येस.
झोप नाही लागणार रात्री.
झोप लागेल का? नाही लागते तिला झोप?
चांगला लागला.
काय लागणार?
नाही लागणार.
जायचं एक्साइटमेंट आहे तुला का झोपायचं नाही असं आहे तुला?
आता दुपारी अंगावर टाकलं तरी झोप लागते.
काय प्रकार तुझा?
झोपायचं नाही.
हा गेल्या वर्षी
आपण शेवटचे कधी भेटलो का? प्रथाच्या बड्डेला ना?
प्रथाच्या बर्थडेला, आईच्या हलकाईच्या बर्थडेला.
प्रथाच्या बड्डेला ना?
मी राखी
प्रथाचा 12 तारखेला होता ना. तर रंजिता गेली आहे तिच्या भावांकडे, तिच्या आता वाट बघायला लेट होणार आहे तिला. मग प्रतीक पण गेला, तो पण येईल आता दुपारनंतर. मग बघूया. तिथपर्यंत या आहेत दोन, एक छोटी तीन. आणि कुठे गेली मोठी?
चौथी कुठे गेली?
कुठे गेली?
चौथी तोंडात नको टाकूस.
हा ई चार. नवलेश, सुनील आणि आम्ही सगळे आहोत. प्रथाला प्रश्न पडले काय चाललंय नक्की बघ ना.
प्रथा काय चाललंय?
Happy birthday,
No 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 no.
happy birthday.
Rakshabandhan hobby म्हणून आम्ही 20 तारीख घेतली ट्रिपची, नाहीतर मग आधी घेता आली असती, पण 20 तारीख म्हणजे रक्षाबंधन होऊ दे 19ला, मग 20ला आपण फ्लाईट घेऊया.
आता आरती उचल.
प्रथा तू पण बांधणार आहे?
त्या साईडला असं, असा पकडायचा.
प्रथा पण बांधणार आहे?
आता त्या साईड ठेवा, त्या साईड ठेवा.
टकोटको टकोटको.
बाबांना बांधायला.
उलटी हो ना बॅक साईड घे थोडेसे असे.
आणि मग बाबाचं तिथे
आणि आता थांब ना, तुला मी दाखवते.
बाबा तर तिथे.
बाबा तिथे तर काय झाला?
असं आता वळ.
हा.
ही दिशा असते ना, दिशाची पूजा पहिली करतात. आता अशी राईट ओळ.
हा, आता बाबाचं
आता बाबाचे तांदूळ टाक.
आता बाबा.
जाम जड आहे हे. फ्लाईट मध्ये वजन
बापरे,
वजन.
बिजन वाढेल, सोडून ठेव.
अशी
तिने चॉईस केली
बघ
उलट कर ना, उलट कर पोट.
आहे ही बाबांसाठी.
असं आहे.
हे बघ, हे तुला. हा.
सिंगापूरला जाऊन तिकडे बदल हा, नाही तर तुम्ही घेऊन जाशील 500ची नोट.
चलो नेक्स्ट.
काय बघतेस?
खूप पैसे दिले.
हा? काहीतरी घे तिकडे तू.
1000 रुपये दिले.
अरे माझ्या पण लक्षात नाही डोक्यात टोपी घातलाय ती.
मिकी माऊसची राखी दिली.
दाखव कशी मिकी माऊस आहे बघू.
तू कोणाला बांधणार?
दादाला.
अरे वा
दादा पॅकेट करून आपल्याला.
दोन आजीकडे दे ना
दादा.
दादा डॉलर, दादा डॉलर, दादा डॉलर देणार आहे.
2 मिनिटं.
दादा, नोट नको देऊ, डॉलर दे. ए ए अजून हाय गिफ्ट, तुझ्या आवडतं चॉकलेट.
एक I एक गिफ्ट और है. अरे बाबा,
अरे वा वा वा.
का बांधते का?
हा.
अच्छा, ही प्रथा कडून राखी. हा,
हा, इथे बस, इथे इथे बस. नाही घाबरते ती.
एवढी शकली.
ते बघ इथे. असं हात तर लाव राखीला.
अरे लाव, तिला कळतच नाही काय. काय दिलं चॉकलेट?
व्हाईट चॉकलेट आहे काय?
सुंदर आहे, आताच पेढा खाय.
मिल्की बार सुटलं तिच्या हातात.
दे त्याला पण दे ना.
आताच तर
पेढा खाला गेला तो.
गेला मोठा मध्ये त्याच्यात.
मला अजिबात नाही आवडत ती चॉकलेट.
प्रथाला
का तेच आवडतं.
दादाला पेढा बरं.
ओवीचा फेवरेट आहे.
ओवीला तेच आवडते, मिल्की बार.
ओवीचं आवडतं चॉकलेट.
मिल्की बार.
पेढा तरी भरव दादाला.
मला डेअरी मिल्क पण ती प्लेन वाली,
मला डार्क चॉकलेट, मला डार्क चॉकलेट नाही आवडत.
आखा का अच्छा शाबास.
ती कॅरेमल.
अरे चॉकलेट सगळी हिला दिली का ओवीला? तिला पण आणले. अरे बाप ए बाबा, देख देख.
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे काय?
चॉकलेट भरून आणलं रे
बापा बापा.
अरे वा,
काय ते बघ. ए, उघडून तरी दाखव ना काय ते.
आया दादाने मस्त ड्रेस आणलाय.
कपडा आहे.
ड्रेस आणला, ड्रेस आणला दादा.
वा, नवरात्रीची सोय केली दादाने.
अगं बाय.
अरे हा,
हा
हा, लेंगी आहे, बरोबर आहे.
नाच
गरबा खेळायचा.
वा, गरबा गरबा खेळायला आणलाय बघ मस्त
नवरात्रीमध्ये नाच.
छान पण आहे.
दादानी. वा वा.
आणि कुरिअर आलाय रेश्मा नाडकर्णी ताईंकडून. काय काय बघूया आपण. ह्याच्यामध्ये आहेत 4 राखी, म्हणजे मला वाटते प्रतीक, रोहन, नवलेश ना आणि सुनील, चौघांना 4 राखी आहेत. आणि एक लेटर पण आहे, एक लेटर आहे, हे बघा. रेश्मा नाडकर्णी अंधेरी वेस्ट कडून एक छोटंसं पत्र. नमस्कार रोहन अँड फॅमिली, सगळ्यांना माझा नमस्कार. ओवी आणि प्रथाला खूप खूप प्रेम, आशीर्वाद व गोड गोड पापा.
मी 4 राख्या पाठवत आहे, म्हणजे रोहन, प्रतीक, नवलेश आणि सुनील. खरं तर मला तुम्हाला भेटूनही द्यायचं होतं, पण बघू कधी योग येतो तो. आणि खूप मनापासून इच्छा आहे की तो लवकरच येवो. मला तुमचे व्हिडिओज आणि तुमची पूर्ण फॅमिली खूप आवडतात आणि हो सगळेच. आणि मी सुद्धा विचार करते की मला तुमच्याबरोबर कधी गप्पा मारायला मिळणार आणि लवकरच मिळेल असं मला वाटतं. तुमच्याबरोबर मला ट्रॅव्हल पण करायचं आहे, ते पण होईल लवकरच. तुम्ही सगळे खूप चांगले आहात, असेच खूप पुढे जा. माझे आशीर्वाद आणि प्रेम तुमच्यासोबत आहेच. All the best and keep it up and keep growing. All the best for your future endeavours. Okay, thank you so much. हे बघा, thank you so much रेश्माताई. ओवी, तू कॅमेरा पकडतेस?
नको नको, एकच
दे.
भविष्य
हाँ,
पकडेल का?
कॅमेरामॅन
कैमरामैन ओवी के साथ नवलेश और सुनील.
आज तक कल तक
आज तक.
अजय बोलला
ओए होए, कैमरामैन को देखो कोई, बाप रे, close up shot ले रहा है कैमरामैन.
close up shot
बरोबर नाही काढला का तुला मी लक्षात ठेव.
चलो अगला कौन?
दीदी लवकर, दीदी लवकर, दीदी मस्त मी उभी राहिल्यात लवकर.
उसे क्या दे अवे शिकली आता
आइये पधारिये.
पेढा टाकत जा बघ तोंडात.
Ton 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 ton.
असं टाकते.
I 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 या.
आ आ थोडा पेढा भरव.
पेढा बरं, पेढा लवकर. थांब पहिले राखी बांध, राखी बांध.
खाना बाबू लवकर
एवढा पूर्ण खाणार
पेढा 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 पेढा
फास्ट फास्ट फास्ट.
अरे बापरे,
आवडतो का बापा?
थोडा थोडा घेतला.
चल आता राखी राखी राखी
राखी बांध.
हात हात हात.
राखी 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 राखी.
राखी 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 राखी. हात
I I I I
वा वा.
हात
छान छान.
दे दीदीच्या, दीदीला दे.
दीदीला दे चॉकी, दीदीला चॉकी दे.
हे दीदी आरतीमध्ये ठेव दीदीच्या. अच्छा
तुम्ही माझ्याकडून घेतलंय.
दरीला पकड आता तू दीदीला बांध, आता तू.
नाही, तुझे तिकडे आहे तो.
माझ्याकडे घेतलं.
आता दीदीला राखी बांधायची आहे तो. दीदी हात दे.
तुझी अजून बघायला गेलो नाही माझ्या 8-9 महिन्याचे. तो आता त्याचाच फोन आलेला.
वा, छान छान दीदी, छान छान. प्रथाने राखी बांधली दीदीला, छान छान. आजीची पण राखी बांध थांब.
गोंडा बांधायचा ना हाताला.
आजीची राखी.
मग आज काय जेवणाचा बेत आहे?
आपल्याकडे बघ, वालाची भाजी, वरण भात, बटाटा वडा, बटाट्याची भजी, लोणचं, पापड.
डाळ भात वालाची
हे पापड पण भाजायचं राहिला.
बस. मंजूताई आज सुट्टीवर आहेत, सुनील नवलेश पण सुट्टीवरच आहेत.
हो सगळं सुट्टी बरोबर.
ते बहिणींकडे आलेत. हा, बहिणींकडे आलेत, त्याच कामासाठी नाही आलेले, आज पाहुणे आहेत, खरी गोष्ट आहे.
आज पाहुणा आहोत आम्ही.
तर सुनील चालला आता डोंबिवलीला, नवलेश चालला त्याच्या मानलेल्या बहिणीकडे, तर रंजिता गेले भावाकडे, प्रतीक गेला, आता तो येईल थोड्या वेळात.
का रे, का नाही जेवण?
नवलेचा उपास आहे.
उपवास आहे.
तो त्याच्या बहिणीकडे जाणार आहे जेवायला.
नाही नाही,
नाही रे,
नाही नाही, अडीच जेवायच्या मुहूर्त
2:30 नंतर जेवायचं.
हो असं आहे.
आहे.
हा.
काय माहिती.
दरवर्षी तुझी बहीण भडकते ना जेवायला येत नाही म्हणून, इथेच जेवतो म्हणून, म्हणून चाललास आज.
म्हणून चाललाय.
होई तू जेवतेस?
हा.
जा ना थोडंसं जेवण घे सोनू.
चल लवकर ये. डाळ भात.
डाळ भात वालाची भाजी, एक नंबर जेवण. सुधीर श्रावण रे तुझा?
शेवग्याची शेंग थोडा थोडा.
नवलेश. चला ना चला ना चला ना, गडे गडे
रोज.
ती पहिले पळाली पण.
गडे. अरे ओ चला.
तू कुठे चालली? तुझ्यासोबत. तू कुठे चालली? तुझ्यासोबत.
गावाला येते तू? गावाला येते? गावाला येते?
ती वाट बघते कोणी दरवाजा उघडते आणि मी बाहेर जाते. टाटा टाटा.
चल ग, चल हो, नीट.
हा चल आरामात जा.
नीट जा.
ओवी बाय.
चला.
ये जा एखाद दिवशी मध्येच.
येईन नाही ना.
मी आणि प्रतीक आत्ताच आम्ही आलो. मी जरा परत फ्रेश झाली. ओवीला मला जरा कडुलिंबाच्या पाल्याने आंघोळ घालायची होती, ती घातली. तिचे हेअर वॉश करायचे होते, ते केले.
मग तुझ्या पाया पडू मी?
तू पण ना चाचूला पाया.
नाही, तुझ्या पाया पडू? ते नाही पाया पडू.
तू पाया पड ना चाचूला.
तू पण चाचूला पाया.
तुझ्या पाया पडू? तुझ्या पाया पडू का?
चाचूला पाया पड. उलट असं.
तू पाया पड. माझ्या बड्डे नाही माझ्या पोर माझा.
भैया मोरे राखी के बंधन को निभाना, अपनी प्यारी बहन को ना रुलाना, भैया मेरे जल्दी से पैसा तुम निकालना, भैया मेरे जल्दी से हफ्ता तुम निकालना, मेरा थोड़ा शॉपिंग तो हो जाने देना, भैया मेरे.
निघत नाही वाटत.
मला नाही दिला.
अरे तिला नहीं दिला, थोड़ा निकालो ना, थोड़ा एक्स्ट्रा
बाकी
और चाहिए?
निकाला, थोड़ा और निकालो, थोड़ा
आहे, बाकी आहे.
और चाहिए?
और निकालो, थोड़ा और.
हम का?
सुखी रहा, 10-15 पोरं होऊ देत. खुश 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 खुश.
हाँ बस बस.
आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत, तर त्यांनी पण राखी पाठवलेली आहे प्रतीकसाठी, तर ती मी आता बांधते. आणि आजची आमची रक्षाबंधन तुम्हाला सेलिब्रेशन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. टिल then bye मंडळी, बाय.
बाय.